आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळामध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत. कोल्हापुरात लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्हा या संघटनेचा भव्य मेळावा, पुरस्कार वितरण समारंभ आणि वधूवर मेळावा अतिशय उत्स्फूर्त मिळालेल्या प्रतिसादाने संपन्न झाला. या मेळाव्याला कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर नव्हे तर कर्नाटकातील अनेक जिल्ह्यातून समाज बांधवांनी अतिशय मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. माजी खासदार निवेदिता माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत झालेल्या या मेळाव्यात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. कैलासवासी नारायण तुकाराम माळी सभागृह बांधकामाला अनेकांनी मदतीचा हात दिला आणि यापुढेही हे सभागृह लवकरात लवकर व्हावं यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करूया असा निर्धारही व्यक्त करण्यात आला. समाजातील कर्तबगार व्यक्तींची आदर्शवत कामगिरी नव्या पिढीसाठी अतिशय प्रेरणादायी आहे आणि लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्ह्याने समाजाला संघटित करताना त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने काम सुरू केले आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार माजी खासदार निवेदिता माने यांनी यावेळी काढले. याशिवाय समाजाच्या हॉलला मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. या समारंभात हुपरीचे चांदी उद्योजक SM माळी यांना जीवन गौरव तर निवृत्त सैनिक अशोक राजाराम माळी यांना समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात अनेक नेते उपस्थित होते. सांगलीचे माजी महापौर विजयराव धुळबुळू, उद्योजक अमोल राजेमाने, सीताराम बापू चौगले, वीरशैव लिंगायत समाजाचे अध्यक्ष किरण गवळी, याशिवाय सिने अभिनेता स्वप्नील राजशेखर हे उपस्थित होते. सर्वच उपस्थितांनी या मेळाव्याचं कौतुक केलं. अनेक माळी समाजाच्या उपक्रमाचं कौतुक केलं. समाजाच्या वतीने साधारणतः 71 लाख रुपये खर्च करून एक भव्य हॉल बांधण्यात येणार आहे. या हॉलला अनेकांनी मदतीचा हात पुढं केला. त्यामध्ये पहिल्याच दिवशी उद्योजक प्रभाकर कुलगुडे, अण्णासाहेब माळी, राजेंद्र माळी, युवराज माळी, गोरख माळी, CM माळी, प्राचार्य GP माळी, पत्रकार गुरुबाळ माळी, याशिवाय श्रीनिवास दुधगावकर, गणपतराव बेलकुड यांच्यासह अनेकांनी मोठ्या प्रमाणात निधी सुपूर्द केला, काहींनी निधी जाहीरही केला. याप्रमाणे अतिशय चांगला कार्यक्रमाला या अनेकांनी समाजाच्या उपस्थिती लावून पूर्णपणे सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या कार्यक्रमाला लिंगायत माळी समाजाच्या अध्यक्षा वैशाली वंदना माळी, उपाध्यक्षा वैशाली माळी, लिंगायत माळी समाज संघटनेचे उपाध्यक्ष अनिल माळी, कार्याध्यक्ष संतोष माळी, सदाशिव माळी, याशिवाय किशोर माळी, राजाराम यादव, बाळासाहेब माळी, माजी अध्यक्ष अशोक माळी, काशीनाथ माळी, राजाराम पुन्नाप्पा माळी, तानाजी माळी, संजय कोरे, अमोल माळी, राहुल माळी, दयानंद माळी, संतोष माळी सर, महेश माळी यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनेकांनी यावेळी हॉलला मोठ्या प्रमाणात देणगी जाहीर केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा हॉल कसा होईल या दृष्टीनं आता समाजाच्या वतीनं सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात हातभार लावला आहे. संतोष माळी यांनी सूत्रसंचालन केलं. माळी महिला मंडळाच्या अध्यक्षा वंदना माळी, कार्याध्यक्षा विद्या माळी, उपाध्यक्षा वैशाली माळी यांच्यासह अनेकांनी स्वागत केलं. महिला मंडळ मोठ्या प्रमाणात यामध्ये या निमित्तानं हॉलच्या बाहेर स्टॉल विविध उभारण्यात आले होते, त्यालाही अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढे भव्य मेळावे आयोजित करून समाजाला विविध माध्यमातून एकत्र आणण्याचा निर्धार या निमित्ताने या मेळाव्यात करण्यात आला.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.